खायला नाही ना तर त्याला कुठनं पाजायचं आपण? कुठलं हो आपल्याला मिळतंय? गरीबात हे मिळत नाही हो.
म्हणजे चटणी भाकरीचा बैल आहे आपला.
हो, चल.
चटणी.
आटपाडी तालुक्याचं भूषण, ज्या बैलांना पूर्ण महाराष्ट्रावर नाव लौकिक केलं. घरणिकी गाव दिसायला छोट आहे, लक्षात घ्या. डोंगराच्या आडनं बघितलं घरणिकी म्हणलं की गावात विचारावं लागतं कुठं आलं, पण या बैलानं त्या गावची ओळख करून दिली.